महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवात रासरंग दोन हजार चोवीस उत्सव भरवला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एमसीएचआयने दोन हजार सतरामध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर कोपरी येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी सात वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी या उत्सवाचं मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर अनंत चतुर्थीच्या दिवशी सकाळी दहा वाजता मंगलमय वातावरणात भूमिपूजन संपन्न झालंय. यावेळी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढीचे स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई एमसीएचआयने आशर खूप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरवलाय. बॉलिवूडमधील डोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका बबिता बोक्सी ओबेराय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरामध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येणार आहे. त्याचबरोबर दररोजच्या आरतीवेळी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व अभिनेत्रींचीही उपस्थिती राहील, अशी माहिती क्रेडाई एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकात भर पडले असं मेहता यांनी नमूद केलंय. तर विजेची आकर्षक व नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांना पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद लुटता येणार आहे. या कार्यक्रमाचा निवडक उपक्रम वाहिन्या, स्थानिक टीव्ही चॅनल आणि W W dot Rasrang dot in या वेबसाईटवर थेट प्रसारण केलं जाईल, अशी माहिती क्रेडाई एमसीएचआय ठाणेचे सचिव मनीष खंडेलवाल यांनी दिली आहे. या उत्सवाला I S S, I P S यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही उपस्थिती राहील असं त्यांनी म्हटलंय. तर या दहा दिवसाच्या उत्सवाला बारा हजारांहून अधिक भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. ठाणे शहराबरोबरच मुंबई, कल्याण, डोंबिवली, भिवंडी येथील नागरिकांकडूनही रासरंग उत्सवाला आवर्जून उपस्थिती दर्शवली जाते. त्या दृष्टिकोनातून भव्य उत्सवाचं नियोजन केलं जात आहे. बॉलिवूड अभिनेते अभिनेत्रींबरोबर सुमधुर संगीतांच्या साथीने हा उत्सव भाविकांच्या स्मरणात राहील असा विश्वास क्रेडाई एमसीएचआय ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजयभाई अशर यांच्या मार्गदर्शनाखाली एम सी एच I क्रीडा रासरंग गेली सात वर्ष या ठाण्यामध्ये आयोजित करत असतात. जगप्रसिद्ध गरबा स्टार वादक या ठिकाणी ठाण्यात येत असतात आणि नऊ दिवस अतिशय उत्कृष्ट प्रकारे गरब्याचं आयोजन केलं जातं. अनेक तरुण हजारोंच्या संख्येने यामध्ये उपस्थित राहत असतात आणि त्या मंडपाच्या पूजनाकरता या ठिकाणी आलेलो आहे. ठाण्याचा रासरंग हा गरबा एक ब्रँड झालेला आहे. अतिशय उत्तमपणे ही सर्व मंडळी काम करत असतात. नवरात्रोत्सव नऊ दिवस जो स्त्री शक्तीचा जागर आहे, देवीचा जागर आहे, तो ठाण्यात अतिशय धार्मिक आणि उत्साहाच्या स्वरूपात साजरा केला जातो आणि तशा पद्धतीने तयारी सुरू आहे.
रासरंग जो आम्ही दोन हजार सत्तर सतरा म्हणजे टू थाउजंड सेवन्टीनपासून आम्ही चालू केला होता, ते मोडेला मिल कंपाऊंडमध्ये होता. हे टायमाने आम्ही कोपरी म्हणजे ईस्टमध्ये आणलेला आहे, जो मुंबई आणि ठाण्याच्या बॉर्डरवरती आहे. ऑक्ट्रॉय नाका एक सुंदर रेक्टेंगल ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये कार्यक्रम राबवणार आहे. तीन ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत हे कार्यक्रम आहे. पूर्ण स्व आपले अपना सिक्योरिटी का व्यवस्था किया है, पार्किंग का एम्पल व्यवस्था है. तो सगळ्याला मी आमंत्रित करतो की हे टाइम पण दोन हजार चोवीसमध्ये रासरंग रॉकिंग होणार आहे. तो सगळा म्हणजे पूर्ण मुंबईवासी, मीरा भाईंदर, बोरिवली सगळेपासून लोक इथे dandiya lovers will join here. पुण्यामधून येते लोक, नाशिकमधून येते, तो सगळ्याला हार्दिक स्वागत आहे. पूर्ण आम्ही सगळे I S officer, I P S ऑफिसरला बोलवतो. तीन चार फिल्मच्या इनोग्रेशन होणार, मराठी मराठी आर्टिस्ट येणार, Marathi film artist, Gujarati film artist, सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि नेहमीप्रमाणे ते दहा दिवसपर्यंत डेली सेलिब्रिटी येणार.